Hello guys, welcome to my blog. तर मित्रांनो, आपण तिरुमला इथे आलो आहे. तिरुमलामध्ये आल्यानंतर पाहू शकता, हे हे चौक आहे आणि त्याच्या बाजूला आपलं रेस्ट म्हणजे रेस्ट रूम आहे. त्या ठिकाणी आपण एक रूम घेतली आल्यावर आल्यानंतर. तर त्या एरियाचं नाव म्हणजे sapthagiri rest house असं आहे. तर मला खास करून ह्या ब्लॉगमध्ये हे दाखवायचं आहे की ते कसं आहे रेस्ट हाऊस. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे पाहू शकता मित्रांनो, हे आहे sapthagiri rest house. तर ह्या ठिकाणी आपली रूम आहे. चलो फिर अभी उसमें बहुत बड़े बड़े अलग अलग दो रहस्य ऐसी बात है जो अभी मैं तुमको सांगने वाला हूँ, वो तुम उसमें बघो. अभी जरा चलो आगे आगे जाके बात सांगेगा तुमको. वो कळेगा नहीं तुमको, पर वो कळ के लियो आहे माझा. पाहू शकता तुम्ही, असंच करणार आहोत आम्ही. माझा लोक आहे तिथं. तर बघा, हे आपलं इथं आहे काय काय sapthagiri rest house. तर विषय महत्त्वाचा म्हणजे काय हो का, आता ही ही जी आहे
पार्किंग एरिया दाखवा इथला.
म्हणला का मी इथं जसं जमीन आहे का, आता एक म्हणजे वरी हवा असं वाटलाले. पण विशेष म्हणजे आता जेव्हा मध्ये जाईल का मी मित्रांनो, ते अचानक फर्स्ट फ्लोअर आणि थर्ड फ्लोअरच होते चालू. आता बघा तुम्ही, पाहू का विषय. हा. जमीन ती नाही. आता हे असं वाटतं की बरोबर वरी हाव आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये. पण आता इथून मध्ये गेलो ना, ती अचानकच डायरेक्ट थर्ड फ्लोअरलाच. हे असं कसं होते बघा बरं. हे आहे तिथं रूम आहे, म्हणजे इथं एक अपार्टमेंट टाईप आहे सगळं. वेगळे दोन चार जागेवर आहेत. हे फ्लोअर आहे, सेकंड फ्लोअर, थर्ड फ्लोअर. आता मी जिथून डायरेक्ट आलो आतमध्ये ते विषय. आता आलो होतो सरळ खाली आणि हे आता आलो डायरेक्ट वरीच हो का. हे काय विषय आहे हो का? हे एवढं भारी आहे परिसर त्या ठिकाणी आपली. अरे ह्यानं कुठं हे बघा, महत्वाचं महत्वाचं इथं पाहू शकता तुम्ही, दो दो बिछड़े हुए आशिक मिल गए हैं.
व्हिडिओमध्ये घेऊन येते, जाऊ दे, ठेवा तुम्ही.
तो अभी ऐसे प्रकार बंदर लोग, भाई लोग हमारे गैंग में शामिल हो गए थे. तो असे महत्त्वाच्या विषयावर येतो. म्हणजे असे हे प्रकारे आपला रेस्ट हाऊस आहे. खूप सुंदर असं गार्डन आहे आतमध्ये. तर आता तुम्हाला मित्रांनो या ठिकाणची रूम वगैरे दाखवतो. हे बघा, छोटे मिया बडे मिया. तर अशा प्रकारे लिफ्टमध्ये जाणार आहे.
चला, अभी जाएंगे इधर से, ऐसे ऐसे लिफ्ट में ठहर के जा रहे हैं. तो अभी जा रहे हैं हम हमारे रूम को, रूम पे जाएंगे अभी. बघू शकता, ऐसे जा रही है इधर से. विशेष म्हणजे काय आहे माहित आहे का मित्रांनो, एवढं सांगायचं कारण म्हणजे आता ग्राउंड फ्लोअर आलावच मी आता त्या जमिनीवरून बाहेर आले आल्या डायरेक्ट, आता डायरेक्ट ग्राउंड फ्लोअर ही विषय लय महत्वाचा आहे. हो का? नाही, ग्राउंड फ्लोअर आहे म्हणून वाटते का कोणत्या हिशोबानं. आता हे इकडं आपली रूम आहे. हे बघा, खाली आलो, छान आहे असं गार्डन बघा, सुंदर असे गार्डन, असे बेड छान छान मारलेले, वास येत आहे त्यांचा पेंटचा. हे महत्त्व म्हणजे हो का, हे ग्राउंड फ्लोअर वाटते कशानं तुम्हाला? आता ही ग्राउंड फ्लोअर आणि अजून कसं रूमाखाली आहेत, हे महत्त्वाचा विषय आहे. एवढं कसं होते ती शक्य नाही ना हे अचानक. हे बघा, एवढ्या लांब आपली रूम आहे मध्ये पार. त्या रूमचा नंबर 310 आहे. तर आपण हे बघा, उघडते आहे आपली मित्र. हो का, ही 310 आपली अशी रूम असते. बघा बघा, वाव, सो नाईस. हे असं आहे. तर बघा, आम्ही ग्राउंड फ्लोअरला आहो का. तर हे बघा, इथून तुम्हाला महत्त्वाचं दाखवायचं आता. असं आहे हो का, बघा हो का. हे म्हणजे ग्राउंड फ्लोअर तर कुठूनच वाटत नाही मला तर. एवढं भारी आहे इथं. हो का आता मित्रांनो, आलो बघा आम्ही आता रूममध्ये. पाहू शकता, हे असं असते रूम या ठिकाणी. त्याच्यासाठी 3 तास वेट केला आम्ही. 3 तासानंतर आम्हाला एवढी छान मोठीशी रूम भेटली आहे. तर एक ह्या साईडला बाथरूम वगैरे आहे, नहाने का, आंघोळ करने का, सभी उधर है. मोकळा मोकळा. इधर दो बेड है, ये ऐसा होता है. तर thank you for watching bro, bye.